हो, तर आज आम्ही करत आहेत बटाट्याचे रिंग.
नमस्कार मैत्रिणींनो, Snehal's passion या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा, मुलांनी परत एकदा शॉर्ट फीडमध्ये बघून एक रेसिपी निवडली आहे आणि ती करण्यासाठी ते माझ्या मागे लागलेले आहेत. ते बोलतात की सर्व तयारी आम्ही करू लागतो, तू फक्त थोडीशी मदत कर. चला तर बघूयात मुलांनी काय रेसिपी बनवली आहे. या ठिकाणी बटाटे उकडून घेतले आहेत आणि त्याला स्मॅश करणे चालू आहे. स्मॅश झाल्यानंतर त्यामध्ये घरगुती असलेले वेगवेगळे मसाले टाकत आहे, जे आपल्या घरच्या मसाला डब्यामध्ये उपलब्ध असतात ते सर्व मसाले टाकून घ्यायचे, जसे की घरकुलचा मसाला, थोडेसे धने पावडर, लाल तिखट, मीठ, अशा प्रकारचे मसाले टाकून हे मिश्रण तयार करायचे आहे बटाट्याचे. त्या त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढा लागेल तेवढा तेवढे कॉर्नफ्लॉवरचे पीठ टाकायचे आहे. हा अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे, त्यानंतर धने पावडर आहे, त्यानंतर थोडासा मॅगी मसाला टाकलेला आहे,
केलं चालू. हां, टाकू नाही.
लाल तिखट आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता यानंतर आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरचे पीठ टाकणार आहे. हे पहा, कॉर्नफ्लॉवरमुळे आपण जे रिंग्स बनवणार आहोत पोटॅटोचे ते एकदम क्रिस्पी बनतात, त्यामुळे कॉर्नफ्लॉवरचा वापर केला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मळ एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण करून घेतल्यानंतर याचे असे छोटे छोटे बॉल बनवून त्याचे आपण रिंग्स बनवणार आहोत. तर अशा प्रका प्रकारे पोळपाटावरती असे राऊंड शेपमध्ये तयार करायचे आहेत आणि नंतर त्याला परफेक्ट असा गोल शेप देण्यासाठी मी या ठिकाणी एका टोपणाचा वापर करत आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि त्यानंतर त्याला एक मधोमध वेज करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्याचे आपल्याला रिंग्स बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी सार्थकने सर्व रिंग्स बनवले आहेत. आता याला आपण तेलामध्ये डीप डीप फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे स एक एक करून सर्व potato rings यामध्ये तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि त्याला छान दोन्ही साईडने लालसर रंग येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे.
हे आपण स्नॅक्स स्नॅक्स म्हणून इव्हिनिंग टाईमला किंवा सकाळी पण नाश्त्यासाठी अशा प्रकारचे बनवू शकतो. संडे असला की मुलांना काहीतरी स्पेशल खायचे असते, त्यावेळेसही अशा प्रकारचे काहीतरी वेगळे असे टेस्टी पदार्थ आपण बनवून मुलांना खायला देऊ शकतो. मुलांना असेच पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे हे पहा या ठिकाणी आपले रिंग्स तयार आहेत. आता याला छान असे सॉससोबत सर्व करूयात आणि मुलांना खायला देऊयात. प्रियल सांगत होती की खूप छान झाले आहेत. Thank you आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.